नमस्कार, बळीराजा यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. तुम्ही जर बळीराजा यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आज आहे 26 मे आणि आपण आज नवीन हवामान अंदाज पाहणार आहोत. येणाऱ्या 1 ते 5 जून दरम्यान मराठवाड्यामध्ये चांगला पाऊस होणार असल्याचा अंदाज पंजाबराव डख यांनी व्यक्त केला आहे. खरीप हंगाम जवळ येऊन ठेपला आहे, त्यामुळे शेतीची कामे करण्यामध्ये शेतकरी व्यस्त आहे. आता खूप कमी वेळ शिल्लक राहिलेला असून शेतीची कामे उरकून घ्यावीत असा सल्ला देखील पंजाबराव डख यांनी दिला आहे. मराठवाड्यामध्ये 1 ते 5 जून दरम्यान चांगला पाऊस होणार असून त्यापाठोपाठच लगेच हंगामी पाऊस देखील पडणार असल्याचा अंदाज त्यांनी व्यक्त केला आहे. मोसमी पाऊस देखील यावर्षी जूनमध्ये चांगला होणार आहे. ज्या भागामध्ये मे महिन्यामध्ये पाऊस पडलेला आहे त्या भागामध्ये यावर्षी मोसमी पाऊस चांगला पडणार असल्याचा अंदाज देखील त्यांनी वर्तवला आहे. खास करून मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी विशेष सूचना त्यांनी दिली आहे. ज्यावेळेस पाऊस पडेल त्यावेळेस जमिनीची ओल किमान 1 इंच किंवा 1 फूट गेल्याशिवाय खरीपाची पेरणी करू नये. बऱ्याचदा शेतकरी खरीपाची पेरणी करत असताना घाई गडबड करतात. 2 किंवा 4 बोटावर ओल गेले कीच पेरणीला सुरुवात करतात आणि त्यामुळं पीक चांगलं उगवत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी चांगली ओल किमान 1 फूट ओल गेल्याशिवाय जमिनीमध्ये पेरणी करू नये असा देखील सल्ला त्यांनी दिला आहे.